आशिया खंडातील सर्वात अचूक रिपोर्ट देणारी ॲजलस डायग्नोस्टिक घेऊन आली आहे खास महिला दिनानिमित्तानं bumper offer, complete care active woman. यामध्ये नऊ हजार एकशे पन्नास रुपयांचं पॅकेज आता फक्त चोवीसशे नव्याण्णव रुपयात. नव्वदहून अधिक टेस्ट पॅरामीटर्स. ऑफर फक्त तीस मार्चपर्यंत. Complete blood count, sugar, lipid profile, liver profile, kidney profile, H B A one C, thyroid profile, vitamin D, vitamin B twelve, serum iron यांसह ब्याण्णव टेस्ट या पॅकेजमध्ये उपलब्ध. यासोबतच स्मार्ट रिपोर्टही मिळतो. पासष्ट वर्षापुढील नागरिकांसाठी फ्री होम कलेक्शन आणि हो, कपलसाठी दहा टक्के एक्स्ट्रा डिस्काउंट. तेव्हा आजच संपर्क साधा साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.
नमस्कार, सी न्यूज मराठीच्या दर्शकांना प्रथमतः नमस्कार. आज आपण संगमनेर शहरापासून अवघ्या साडेपाच किलोमीटर अंतरावर असलेल्या Nature Earth Restaurant and Agro Resort या ठिकाणी अतिशय अतिशय निसर्गरम्य अशा वातावरणात आलेलो आहोत. आणि या निसर्गरम्य अशा वातावरणामध्ये जे काही रिसॉर्ट उभं केलेलं आहे, त्यांना हे जे काही संगमनेर तालुक्यातील जे काही वडगाव पान हे गाव आहे, या वडगाव पानचे भूमिपुत्र अ, विजयजी थोरात यांनी हे रेस्टॉरंट या ठिकाणी उभं केलेलं आहे. आणि हे नुसतं रेस्टॉरंट नाही, तर एक पिकनिक पॉईंट सुद्धा संगमनेरकरांसाठी आता ठरतोय. आणि नुकताच त्यांना महाराष्ट्र उद्योजकता पुरस्कार हॉटेल व्यवसायामधील मिळालेला आहे आणि त्यांच्याशी आपण थोडक्यात या विषयावर आज आपण बातचीत करणार आहोत. सेठ, नमस्ते.
सर नमस्कार.
अ, प्रथमतः मी तुमचं महाराष्ट्र उद्योजकता पुरस्कार मिळाल्याबद्दल आपलं अभिनंदन करतो.
धन्यवाद सर.
अ, काय वाटतंय नेमकी हा पुरस्कार का, क- कसा मिळाला आणि त्या ब- पुरस्काराबद्दल काय प्रतिक्रिया आहे आपली पहिली?
पहिले तर मी हे सांगू शकेल की ज्या माध्यम जे माध्यम असतील, जसं की हे C News Marathi असेल किंवा तुमच्यासारखे मला प्रश्न विचारणारे असंख्य कस्टमर असतील किंवा ग्राहक वर्ग असेल, हा कोणत्या ना कोणत्या माध्यमातून मला भेटत असतो. त्यावेळेला तुम्हाला विचारत असतो की तुम्ही काम कसं करता, वर्कआउट कसं करता. तर हाच जो जनसमुदाय आहे हाच मला कारणीभूत ठरला का हा जो महाराष्ट्र उद्योजकता पुरस्कार जो आहे तो आज मला मिळवून देण्यासाठी ही जी पब्लिक आहे किंवा हे जे गेस्ट आहेत जे आपल्या इथपर्यंत येतात, वेगवेगळ्या प्रकारे ते त्यांचा फीडबॅक आपल्यापर्यंत नोंदवत असतात. त्यांनाही कोणीतरी विचारत असतं की तुमच्या संगमनेरमध्ये नेचर नावाची एक रेस्टॉरंट आहे किंवा रिसॉर्ट आहे, ते कशा पद्धतीने वर्क करतात. तर माझ्याबद्दलचे रिव्ह्यू जे आहेत, माझे संगमनेरकर असतील, लोणीवाले असतील, राहता, कोपरगाव, शिर्डी, अकोला, घारगाव, म्हणजे नांदूर शिंगोट्यापर्यंत इव्हन चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटरच्या एरियामधील जो कस्टमर वर्ग जो आहे किंवा गेस्ट जे आहेत त्यांना आपण बऱ्यापैकी कव्हर अप केलेला आहे आणि त्यांच्या त्यांनी आपल्याला अपॉर्च्युनिटी दिली किंवा त्यांनी आपल्याला काम करण्याची संधी दिली. ह्या संधीच्या मार्फत आपल्याला हे पारितोषिक म्हणा किंवा हा पुरस्कार म्हणा, मी तर कधी असा आयुष्यात विचार केलेला नव्हता की मला असा पुरस्कार मिळेल. मी एक अठरा वर्ष देशसेवा केल्याच्या नंतर ह्या व्यवसायात आलो. याचा कोणत्याही प्रकारचं आपल्याकडं शिक्षण नव्हतं किंवा वैचारिक काही नव्हता, फायनान्शियली आपण स्ट्रॉंग नव्हतो किंवा बॅक सपोर्ट नव्हता. ह्या सगळ्या गोष्टींना आज डावलून आज आपण ह्या ठिकाणी आलोय आणि याला फक्त कारणीभूत माझं संगमनेर, माझा मित्र परिवार, माझे आप्तेष्ट, माझे नातेवाईक, हे सर्व माध्यमांच्या समोर येऊन मी आज हे बोलू शकलो किंवा बोलतोय.
अ, गेल्या किती वर्षापासून आपण हा व्यवसाय सुरू केला आणि सुरुवात या व्यवसायाची कशी केली?
हा व्यवसाय सर आज आठ वर्ष झाले. दोन हजार सोळाला मी देशसेवा करून अठरा वर्ष देशसेवा केली आणि दोन हजार सोळाला रिटायर झालो. सतराला जागा घेतली, अठराला याची अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर मी याची ओपनिंग केली होती. ओपनिंग केल्याच्या नंतर नवीन नवीन गेस्ट लोक यायला लागले. त्यांनी आपल्याला सुचवलं की तुम्ही अशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने काम करत राहा. या वेगवेगळ्या पद्धती ज्या वेळेला आपल्याला कळल्या, आपण हॉटेल माध्यमातून लोकांपुढे येत राहिलो आणि व्यवसायाची सुरुवात करत असताना की कसल्या अडचणी आल्या, सगळ्यात अगोदर असेल की पाण्यावर कशी मात केली पाहिजे, रोड समस्या काय असू शकते, त्याच्यावर तुम्ही कशा पद्धतीने वर्क केलं, कस्टमरला संगमनेरहून इथपर्यंत येण्यासाठी काय त्रास होऊ शकतो किंवा त्यांना जागोजागी आपण होर्डिंग तयार करून दिलेत का नाही, त्यांना डिस्टन्स दिलेत का नाही, इतक्या बारकाव्यांनी ज्यावेळेस आपण माणूस अभ्यास करतो त्यावेळेला मला वाटतं की आपण नक्कीच एखाद्या छानशा ठिकाणी किंवा छान स्टँडिंग पोझिशनला आपण जाऊ शकतो असं मला वाटतं.
अ, नक्कीच अ, अशा प्रकारे एक निसर्गरम्य ठिकाणी आणि अशा प्रकारचं हे तुमचं स्वप्नातील हे रिसॉर्ट आहे आणि इथे आज लोक पिकनिक पॉइंट साठी सुद्धा येतात किंवा एक निवांत वेळ शहरातून आपल्या धगधकी धकाधकीच्या जीवनातून या ठिकाणी निवांत यायचं, जेवण करायचं, मस्त एन्जॉय करायचं, असं एक रिसॉर्ट तुम्ही या ठिकाणी बनवले. खरं तर असं रिसॉर्ट बनवण्याचं जे स्वप्न आहे आपलं, हे स्वप्न तुम्ही नेमकं कसं बघितलं आणि ते साकारलं कसं?
पहिले तर मी ज्या अनुशासन किंवा डिसिप्लिनने अशा संस्थेमध्ये काम करत असताना मला एक असं जाणवलं होतं की शेर और बकरी एक जगह पाणी नहीं पीते हैं, असंच मला वाटलं. इथं वाघ पण आणि बकरी पण एकाच ठिकाणी कशी येतील आणि एका ठिकाणी येऊन काम कसं करता येईल याच्यावर वर्क केला. आपण जर म्हटलं का हा व्ही आय पी, हा नॉर्मल व्यक्ती आहे, हा आपल्याकडे कसा येऊ शकेल, तर मी नॉर्मल व्यक्तीसाठी सगळ्यात जास्त वर्क केलं की नॉर्मल व्यक्ती जो असेल, जसं मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि शेतकऱ्याची एक टेंडन्सी काय असते की माझा मुलगा कुठेतरी चांगल्या पदावर काम करावं किंवा चांगली अपॉर्च्युनिटी कस्टमरसाठी क्लिअर करून द्यावी.
मग ह्याच माध्यमातून मी त्याच्या शिस्तीच्या डिसिप्लिनच्या अनुभवाने इकडे आलो, तर मला असं जाणवलं का हा पिकनिक पॉईंट कसा आला, आला असला पाहिजे. तर त्यासाठी सगळ्यात अगोदर अं, भूमीचं संवर्धन कसं केलं पाहिजे, निसर्ग कसा वाचवला पाहिजे, निसर्गामध्ये कोणते कोणते झाडं असले पाहिजे. तुम्हाला जर आपण जसं म्हणतो की आवड असेल तर सवड नक्कीच मिळते. तर मला पहिल्यापासून निसर्गाची आवड होती आणि कुठेतरी झाडाखाली बसल्यावर मनमोहक वातावरण तयार होतं. डोक्यातले जे काही निगेटिव्ह विचार असतील तर ते कुठेतरी गेल्यावर बाहेर असे निघून जातात. आणि एक या निसर्गात आल्याचे, निसर्ग म्हणजे एक नेचर आहे आणि नेचरच्या ज्यावेळेस आपण कुशीत जातो त्यावेळेस आपला माइंड हा सगळा पॉझिटिव्हली थिंकिंग करत असतो. आणि त्या पॉझिटिव्ह थिंकच्या हिशोबाने मग मी पहिल्यांदा झाडांचं इन्स्टॉल इन्स्टॉलेशन केलं, झाडं लावली. झाडं लावत असताना त्यांना वेळच्या वेळी पाणी असेल, त्यांना आपण कोणत्याही प्रकारचं बाहेरून सेंद्रिय खतांचा वापर न करता आपण ऑर्गेनिक पद्धतीनं जे काही असेल याचाच पालोपाचोळा असेल तो आपण त्यांच्या झाडांमध्ये मुरवला असेल किंवा गांडूळ खताचा वापर केला असेल. आज इथं फणस आहे, आंबा आहे, चिंच आहे, तर मग अशा वेगवेगळ्या आपण जातीची झाडं पण लावले, फुलं पण लावले. म्हणजे इथं जसं आपल्याला झू मध्ये गेल्यावर सरडा बघायला भेटतो, मधमाशी, पाकोळी असेल की बुलबुल असेल, म्हणजे ह्या निसर्गात इतक्या पक्ष्यांनी आणि इतक्या प्राण्यांनी वास्तव्य केलेले. तर मी ते निस संगमनेरकरांना असेल किंवा अहिल्यानगर जिल्ह्यातील सगळ्यांना मी असं आमंत्रित करतो की तुम्ही एकदा तरी नेचरला या, तुमची व्हिजिट करा, तुमचा रिस्पॉन्स नोंदवा. जरी मी कधी तुमच्या माध्यमांसमोर जरी कधी मी चुकलो पण तरी मी तुमच्याकडे कधी पण सॉरी मागण्यासाठी तयार आहे. आणि तुम्ही मला इतक्या मोठ्या पदावर नेऊन ठेवलं आणि हे माध्यमच तुम्ही आहात, म्हणून मी तुम्हाला त्रिवार मुजरा करीन, तुम्हाला वंदन करीन. तुम्ही माझ्याकडे या, ज्या ऑपॉर्च्युनिटी तुम्ही मला देणार आहात पुढे त्या मी एक्सेप्ट करायला तयार आहे. आणि तुम्ही ज्या ज्या बंधनं मला देणार आहात की आम्हाला ह्या गोष्टी हव्या आहेत ते आम्ही देण्यासाठी तयार का आहोत. आणि पुढेही मी येण्यासाठी मी तुमच्यासाठी अजून काम करण्यासाठी इच्छुक आहे. माझे आणखी आता आणखी आता दर दोन वर्षांनी मी एक रिनोव्हेशन करत असतो. अजून पुढील दोन वर्षामध्ये पण मी आपल्याला मोठ्या रिसॉर्टमध्ये मी घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहोत. म्हणजे आपल्या वडगाव पानमध्येच आपण एक मोठं भव्य दिव्य याच्यापेक्षा मोठं साजेल असं आणि संगमनेरला शोभेल असं आपण रिसॉर्ट ओपन करणार आहोत. त्याच्यासाठी पण मला तुमच्यासारख्यांची मदत लागणार आहे. तुम्हीच जे आहात माझे माईबाप आहात, तुम्हीच जे आहात माझे दातृत्व आहात, तुम्हीच जे आहे माझं मातृत्व आहे. आणि तुम्हीच ज्या गोष्टी शिकवल्या तुमच्यामुळं मी इथं आज बोलतोय आणि ह्या माध्यमांसमोर बोलतोय. तर मी असंच म्हणू शकेल माझ्या संगमनेरकरांना, I love you Sangamner. तुम्ही माझ्यावर खरंच खूप प्रेम केलं आणि त्या जीवाच्या पार प्रेम करत असताना मला असंही जाणवलं की मी एक देश सेवा केल्याच्या नंतर तुम्ही मला कधीही वाईट बोलले नाही किंवा वाईट मला कधी अनुभव पण दिले नाही. म्हणून तुम्ही खूप छान आहात संगमनेरकर आणि तुमचं असंच प्रेम माझ्यावर राहील आणि तुम्ही माझ्यावर प्रेम कराल, निसर्गावर प्रेम कराल, नेचरवर प्रेम कराल. वेळच्या वेळी मला काही आलेल्या ऑपॉर्च्युनिटी असेल त्या तुम्ही द्याल.
ही मी तुमच्याकडून इच्छा बाळगतो. धन्यवाद.
नक्कीच ग्राहकांचं जे काही या ठिकाणी अ, ओढ आहे किंवा हजारो ग्राहकांनी आतापर्यंत या ठिकाणी भेटी दिलेली आहे, की खरं तर तुमचा जनसंपर्क असेल किंवा या ठिकाणी आल्यानंतर त्यांना जी सर्व्हिस मिळते किंवा जे सुविधा मिळतात त्यावरती पब्लिक खुश असते. तर नेमकी आपण काय काय सुविधा आता या ठिकाणी आपण ग्राहक आल्यानंतर त्याला देऊ शकतो?
पहिले तर सर मी असं बोलेल की टीम ऍक्टिव्हिटी जी असते ना ती फार महत्वाची असते. माझी टीम ही माझ्याबरोबर आठ वर्षापासून काम करते आणि हॉटेल इंडस्ट्रीमध्ये दर सहा महिन्याला एम्प्लॉई चेंज होत असतो. तर मी तसं न करता पहिले तर टीमवर वर्किंग केली की टीम आपल्याकडे ज्यावेळेला स्टेबल असेल त्यावेळेस तुम्ही स्टेबल असाल, बिझनेस स्टेबल असेल. तर मी ते तो माझं ते माझं सिक्रेट आहे की मी कशा पद्धतीने वर्क करतो. कारण की मी पहिले टीमवर फोकस केला, टीम माझ्यासाठी टीम बिल्डिंग ऍक्टिव्हिटी तयार झाली. ज्यावेळेस माझी टीम उभी राहिली त्यावेळेस मी आज कुठे माध्यमांसमोर जायचं असेल किंवा मिटिंगला जायचं असेल तर माझी टीम ही छान पद्धतीने किंवा छान प्रकारे कॉपरेट करत असते कुठेतरी आणि ते लोकांपर्यंत चांगल्या प्रकारची सुविधा पुरवत असतात. हे तेव्हा तयार होईल, हे वातावरण तेव्हा तयार झालं जेव्हा त्यांची परिवार किंवा त्यांचा घरचा जो क्राऊड आहे किंवा परिवार आहे तो ज्यावेळेस मी त्यांना माझा परिवार समजला त्या दिवशी ते माझ्यासाठी काम करण्यासाठी तयार झाले. आणि कस्टमरला काय हवंय ना त्यांच्या मनात पहिलेच असतं, ते पहिले सांगतं की सर मी आज ही डिश तुम्हाला प्रिपेअर करतो आणि कस्टमर बी ऑब्व्हियसली सांगतो की हा तुला माहिती माझी मला आवडतंय काय, तो ती गोष्ट कस्टमर पर्यंत पोहोचवतो. आणि सगळा प्लस पॉईंट जो आहे सर्व्हिसवर असतो आणि सर्व्हिस मुलं हे कस्टमर पर्यंत छान पद्धतीने पोहोचवण्याचं काम करत असतात. आणि त्याच माध्यमातून मी समोर कस्टमर समोर कोणत्या ऑफिसमध्ये न बसता मी कंटिन्युअली कस्टमरच्या संपर्कात आहे. तुम्ही जर तुमचं काही माझं चुकलं जरी असेल तर तुम्ही मला त्या क्षणाला त्या मिनिटाला तुम्ही मला रिव्ह्यू देऊ शकता किंवा मला सांगू शकता. मी त्या इम्प्लिमेंट्स करण्यासाठी तयार आहे. आणि परत एकदा सांगू शक शक इच्छितो की टीम शिवाय माणूस अधुरा आहे. आणि जसं आपण म्हणतोय की टीमसाठी एक चांगला लीडर असावा, तर मला असं वाटतंय की मी माझ्यातले गुण ओळखले आणि मी माझ्या टीमसाठी तयार झालो. आणि जसं आपले आराध्य दैवत राजांनी जे आपल्याला शिकवलंय, छत्रपती शिवाजी महाराजांनी एकच शिकवलंय की तुम्ही सगळ्यांना आपला माना, तो आपला जनसमुदाय आहे. तुम्ही ज्यावेळी तळागाळातील लोकांसाठी काम कराल तर तो नक्कीच तळागाळातील एक दिवस तो व्यक्ती तुमच्यासाठी कुठेतरी मदतीचा हातभार लावेल आणि तुम्हाला नक्कीच मदत करेल. म्हणून मी राजांचं ज्या वेळेला श्रीमान योगी वाचत होतो त्यावेळेला मला असं काही जाणवलं की तळागाळातील लोकांसाठी काम केल्याने काय होऊ शकतं. तर माझ्यासाठी ही टीम आहे आणि ही तळागाळातील टीम आहे. मी सर्वसामान्यांसाठी काम करण्याला जास्त महत्व देतो. ज्यावेळेस आपण सर्वसामान्यांसाठी कामाला महत्व देत असेल तर ते लोक जे आहेत तुमच्यापेक्षाही जास्त काम करू शकतात. आणि मी आज हे सगळ्यांना सांगू शकतो, माझ्यापेक्षा माझी टीम हुशार आहे. तुम्हाला नक्कीच ते चांगल्या पद्धतीनं मेंटेन करतील किंवा चांगल्या प्रकारची सुविधा देण्याचा प्रयत्न करतील असं मला वाटतं.
अ, नक्कीच तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळं या ठिकाणी वातावरण आहे, सर्व्हिस आहे, सगळं आहे. आता नेचरचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
नेचरचं पुढचं पाऊल हे असेल की तुम्ही मला महाराष्ट्र उद्योजकता पुरस्कार मिळवून देण्यासाठी जी मदत केली, मला हाच अवॉर्ड एक दिवस भारतात किंवा आज हा पुरस्कार मला प्रधानमंत्र्यांच्या हस्ते असेल किंवा माझ्या राज्य पातळीचा जो पुरस्कार आहे तो मला कुठेतरी वरच्या स्थानावर तुम्हीच मिळवून देणार आहात, तुम्हीच त्यासाठी मला कॉन्ट्रीब्युशन करणार आहात हेही मला वाटतं. त्याच अगोदर जसं की मी माझं संगमनेर आउटलेट कामाच कामाच्या अगेन्स्ट माझं गाव असेल वडगाव पान, ह्यांनी सगळ्यांनी मला वेळच्या वेळी मदत केलेली आहे आणि वेळच्या वेळी आमचे सगळे लीडर्स असतील, या लीडर्सच्या माध्यमातून मला वेळच्या वेळी मार्गदर्शन झालेलं आहे की तू छान काम करतो आहेस. आणि मग ह्या ज्या वेळेला मी सगळ्यांचं मार्गदर्शन घेत असतो त्यावेळेला माझे सगळे लीडर्स मला व्यवस्थित मार्गदर्शन पण करत असतात आणि मी सगळ्यांच्या पावलावर पाऊल ठेवून माझ्या संगमनेरचं असेल, माझ्या अहिल्यानगर जिल्ह्याचं नाव असेल की माझ्या महाराष्ट्र राज्याचं नाव असेल, हे कुठेतरी मी चांगल्या पदावर नेण्यासाठी काम करेल असं मला वाटतं.
अ, शेवटचा एक प्रश्न घेतो फक्त. या सर्व वाटचालीमध्ये आज अ, कोणाचे thanks आपण मानू इच्छिता?
मी सर्वात अगोदर माझ्या आईवडिलांना thanks बोलेल, जे की काही नसताना माझ्या मागे उभे होते. ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये घरचा सपोर्ट ज्या वेळेला माणसाला असतो ना, तो काय करत असतो हे कोणाला माहीत नसतं. पण ज्या वेळेला आपण म्हणतो ना की पाठीवर हात ठेवून तू नुसतं लढ म्हणा ना, एवढा शब्द ज्यावेळेस घरातून उच्चारला जातो ना, त्यावेळेस माणूस कोणतीही लढाई फते करण्यासाठी तयार असतो असं मी माझ्यावरून सांगतो. आणि ही संगमनेरची मायबाप जनता ही माझ्यासाठी उभी राहिली, हा संपूर्ण अहिल्यानगर जिल्हा माझ्यासाठी उभा राहिला. आणि हे जे माध्यमांचं मी आज हे करतोय त्यासाठी माझा मी ज्या प्लॅटफॉर्मवर काम करत असेल, विविध प्रकारच्या माझा एक सॅटर्डे क्लब म्हणून आहे, तिथं बी मी काम करतो. मी ई थ्री केलेले असेल, मी टी एल सी कोर्सेस केले, असे अनेक कोर्सेस केले. मला त्या माध्यमातून संगमनेरचे व्यापारी मित्र असतील किंवा अधिकारी मित्र असतील, या सगळ्यांनी वेळच्या वेळी मार्गदर्शन केलं आणि मी ह्या सगळ्यांना त्रिवार नमन करेल की तुम्ही मला आजपर्यंत इथपर्यंत घेऊन येण्यासाठी फार मदत केली आणि पुढेही अशीच मदत कराल हीच मी तुमच्याकडून इच्छा बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. खूप अ, छान असं मनोगत अ, शेवटी त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. तर हे होते या नेचर रिसॉर्ट आणि ॲग्रो रिसॉर्टचे संस्थापक विजयराव थोरात.
देशसेवेनंतर आता त्यांनी या ठिकाणी आपणही काहीतरी वेगळं निर्माण करावं या उद्देशाने त्यांची वाटचाल या ठिकाणी सुरू आहे आणि भविष्यात देखील त्यांना राज्य पातळीवर आणि देश पातळीवर मोठा पुरस्कार या माध्यमातून मिळवायचा आहे आणि त्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. नक्कीच आपण सर्वजण त्यांना या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊया आणि आपण सुद्धा नक्की एकदा या नेचर रिसॉर्टला आपण अवश्य भेट द्यावी ही नम्र विनंती. C News Marathi साठी गोरक्षनाथ मदनेंसह कॅमेरामन सुखदेव गाडेकर, संगमनेर.
डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल I V F centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा आणि शहाण्णव नव्याण्णव तीनशे सत्तावीस तीनशे एक.